बारामतीसह राज्यातील 14 नगर परिषदांच्या निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. यामध्ये बारामतीच्या निवडणूक खरं तर पुढे ढकलण्यात यावी यासाठी ज्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती किंवा या संपूर्ण प्रक्रियेवर आक्षेप घेतला होता ते भाजपचे नवनाथ पडळकर आपल्यासोबत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की शेवटच्या दिवशी राष्ट्रवादीचे Ajit Pawar गटाचे उमेदवार एकदम मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आले आणि त्यामुळे जे इतर उमेदवार आहेत, इतर पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना अर्ज भरता आले नव्हते आणि त्याचविषयी त्यांनी तक्रार केली होती. काय नक्की तक्रार होती, काय तुम्ही नक्की दाद मागितली होती आयोगाकडे?
बारामती नगर परिषद निवडणुकीत आणि संपूर्ण Maharashtra त 17 नोव्हेंबर हा शेवटचा दिवस होता. 17 नोव्हेंबरला दुपारी 2 ते 3 म्हणजे शेवटच्या एका तासामध्ये अतिशय अस्ताव्यस्त पद्धतीनं तिथं नियोजन झालं. खरं तर निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहअधिकारी हे त्या संपूर्ण प्रक्रियेला जबाबदार आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्या लोकांनी एकत्रितपणे येऊन झुंडशाहीच्या पद्धतीने सगळे फॉर्म भरण्यासाठी जी गर्दी केली त्या गर्दीवर कसलंही नियंत्रण निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं नाही आणि त्यामुळं त्यांनी एक लोंढ्याने आतमध्ये घुसणं, 100-150 लोकांचा मॉब आत जाणं आणि त्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांना आपला अर्ज दाखल करता आला नाही. त्यात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असतील, काही अपक्ष उमेदवार असतील, अशा 33 लोकांनी डिपॉझिट भरलं, त्यामध्ये त्यांना अर्जच दाखल करता आला नाही, त्यांचा अर्ज स्वीकारला नाही, म्हणजे त्यांचं सर्व काही कागद प्रक्रिया पेपर पूर्ण झाले असताना स्वीकारला नाही. म्हणून ते त्यापैकी तिघंजण माननीय न्यायालयात गेले. माननीय जिल्हा सत्र न्यायाधीशांनी न्यायालयाने त्यांना खरं तर त्यांना संधी दिली आणि 26 तारखेला म्हणजे 9 दिवसानंतर अर्ज त्यांचे स्वीकारले. त्यापैकी दोघांनी अर्ज आता भरलेले आहेत, परंतु ही संपूर्ण प्रक्रियेला जबाबदार असणारे निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांचे सहअधिकारी हे दोघेही कुठेतरी बारामतीतल्या दादागिरीच्या खाली लपलेले होते, दादागिरीखाली दबले, त्यांच्या दबावाखाली काम केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मदत होईल अशा पद्धतीचं काम केलं. याला आमचा संपूर्ण आक्षेप होता. माननीय राज्याचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी, मुख्य निवडणूक अधिकारी राज्याच्या आयोगाला आम्ही विनंती केली आणि अर्ज दाखल केला की ही प्रक्रिया अशी चालणार नाही. बारामतीमध्ये फेअर अँड फ्री इलेक्शन जर व्हायचं असेल तर या दोनही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची हकालपट्टी करा, त्यांना पदमुक्त करा, जबाबदारीतून मुक्त करा, नवीन सक्षम अधिकाऱ्यांनी नियुक्त करा आणि त्याचबरोबर बारामतीच्या निवडणुकीत सर्वांना संधी मिळण्यासाठी खरं तर नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार अर्ज दाखल करण्याची संधी मिळावी म्हणून आम्ही विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन माननीय निवडणूक आयोग Maharashtra ने एक स्वागतार्ह असा निर्णय घेतला आणि बारामतीची निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. खरं तर केवळ 2 प्रभागासाठी निवडणूक पुढे ढकलण्याचा विचार बारामतीच्या नगर परिषदेतून सुरू होता, परंतु निवडणूक आयोगाने याच्यावर आक्षेप खरोखर घेतला, कारण आम्ही ते पत्र त्या पद्धतीचं दिलं. निवडणूक आयोगाने त्यावर निर्णय घेतला आणि संपूर्ण निवडणूक पुढे ढकलून 20 डिसेंबर रोजी मतदानाची प्रक्रिया होणार आहे. 4 डिसेंबरला संपूर्ण नव्याने प्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला, परंतु त्यात काही लोकांना नव्याने अर्ज दाखल करण्यासंदर्भातली मात्र त्यांनी संधी दिलेली नाही. अर्ज मागे घेण्याची संधी दिली पण अर्ज दाखल करण्याची संधी दिली नाही. तर ज्यांना अर्ज दाखल करायची आवश्यकता वाटते त्यांना संधी देखील मिळावी, कारण त्या तारखेला अनेक 33 लोकांचे डिपॉझिट बाकी आहेत.
त्यांनी अर्ज भरण्याचे प्रयत्न केले पण त्यांना आतमध्ये घुसू दिलं नाही. म्हणून आणखी आमची निवडणूक आयोगाकडे आम्ही अर्ज दाखल करणार आहोत की ज्यांना ज्यांना अर्ज दाखल करायची इच्छा आहे अशा नागरिकांना परत संधी मिळावी आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया जर फ्री अँड फेअर लोकशाही बारामतीमध्ये जिवंत आहे जर दाखवायचं असेल तर माननीय निवडणूक आयोगाला आम्ही पुन्हा विनंती करत आहोत की आपण तात्काळ बारामतीचे दोनही निवडणूक निर्णय आणि सहनिर्णय अधिकारी तात्काळ बदला, त्यांच्या जागी निर्णयक्षम, पारदर्शक आणि तटस्थपणे काम करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्याची नियुक्ती व्हावी, जेणेकरून बारामतीमध्ये निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडेल. बारामतीतल्या दादागिरीला बारामतीकर आता कंटाळलेले आहेत आणि बारामतीकरांनी निर्णय घेतलाय की भारतीय जनता पार्टीचं सक्षम असं देशात सरकार काम करते, राज्यात काम करते, अशाच सक्षम राज्यात देशात काम करणाऱ्या माननीय मोदीजींच्या आणि माननीय देवेंद्रजीच्या विचाराचं एक उत्तम असं पॅनल बारामतीमध्ये निवडून आणायचं आहे आणि बारामतीची जबाबदारी भाजपाला द्यायची जनतेने ठरवलेली आहे. परंतु त्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी बदलणं गरजेचं आहे आणि ते काम कुठल्याही दादागिरीखाली, दबावाखाली, कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा कुठल्याही नेत्याच्या दबावाखाली काम करू नये यासाठी माननीय निवडणूक आयोगाकडे आम्ही पुन्हा एक अर्ज दाखल करणार आहोत आणि त्यांची तात्काळ इथून हकालपट्टी करावी आणि नवे निवडणूक अधिकारी द्यावे अशा प्रकारची विनंती करणार आहे.
म्हणजे थोडक्यात तुमचा आक्षेप जे निवडणूक निर्णय अधिकारी किंवा संपूर्ण निवडणूक आयोगासाठी जे काम पाहत आहेत अधिकारी त्यांच्यावर आक्षेप आहे, संपूर्ण दबावाखाली, अजितदादांच्या दबावाखाली काम करतायत आणि त्यानुसार निर्णय घेत आहेत.
निश्चितपणे हे दोनही अधिकारी Ajit Pawar यांच्या दबावाखाली काम करतायत, पालकमंत्र्याच्या दबावाखाली काम करतायत. अन्यथा राष्ट्रवादीचे एकत्रित आलेला गट्टा फॉर्म झुंडशाही पद्धतीने आलेली ती टीमला त्यांनी स्वीकारलंच नसतं. त्यांचं काम होतं टोकन देणं. या संपूर्ण निवेदनामध्ये आम्ही स्पष्टपणे मुद्देसूद दिलेला आहे की एक टोकन देणं, क्रम देणं अधिकाऱ्यांचं कर्तव्य होतं. आलेले फॉर्म शिस्तबद्ध पद्धतीने स्वीकारण्याची जबाबदारी त्या अधिकाऱ्याची होती. त्या जबाबदारीतून त्यांनी कसूर केलेला आहे, त्यामुळे त्यांची हकालपट्टी करावी, कारण त्यांनी जर काम व्यवस्थित केलं असतं तर ही वेळच आली नसती. बारामतीकरांना 2 तारखेला मतदानाची संधी मिळाली असती, परंतु ती संधी दवडलेली आहे. याला जबाबदार हे अधिकारी आहेत. जे अधिकारी कुणाच्या तरी दबावाखाली काम करतात त्यांना पहिल्यांदा तो दबाव हटवला पाहिजे. आणि राहिला प्रश्न, खरं तर मी म्हणेल की एकीकडं माझ्याकडे निधी आहे आणि तुमच्याकडे वोट आहे, माझ्याकडे निधी आहे म्हणजे माझ्याकडे नोट आहे आणि तुमच्याकडे वोट आहे. तुम्ही जर मला वोट दिलं तर मी तुम्हाला निधी देईल म्हणजे नोट देईल, अशा प्रकारची धमकी देणारे, अशा प्रकारच्या ब्लॅकमेल करणाऱ्या अजितदादांना मी तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, अजितदादांना काही काळासाठी संपूर्ण राज्यातल्या निवडणूक प्रक्रिया स्थानिक स्वराज्य संस्था, झेडपी, पंचायत समिती, महानगरपालिका होईपर्यंत मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करेल की मतदारांना आमिष दाखवणारे, मतदारांना अर्थ खात्याची धमकी दाखवणाऱ्या अजितदादांना पुढील 2-3 महिन्यासाठी त्यांच्या पदापासून काही काळासाठी दूर ठेवावं आणि सदर खातं आपण तटस्थपणे काम करेल अशा पद्धतीचं करावं. अजितदादांना त्यांच्या खात्यापासून थोडे दिवस दूर ठेवावं अशी देखील मी मुख्यमंत्र्यांकडे विनंती करतो.
पण आता जो निर्णय आता आलेला आहे, निवडणुका पुढे ढकलल्या आहेत, त्यावर समाधानी आहेत का जो निर्णय दिलेला?
निश्चितपणे माननीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर आम्ही समाधानी आहोत.
कारण कुठेतरी लोकशाही जिवंत आहे ह्याचं हे लक्षण आहे. विशेषतः बारामतीमध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर अशा पद्धतीने आम्हाला निवडणूक आयोगाच्या निर्णयावर आम्ही समाधानी आहोत.
बरं, मग बारामतीत पाहिलं तर भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा प्रमुख सामना होतोय, कसं चित्र आहे सध्या बारामतीत?
बारामतीमधील जनतेला निश्चितपणे परिवर्तन हवं आहे, पण ते परिवर्तन करण्यासाठी जे वातावरण हवं होतं, एक फ्री अँड फेअर इलेक्शन होणं गरजेचं होतं, त्यासाठीची प्रक्रिया आता तयार होणार आहे आणि येत्या 20 दिवसात आपण बघाल की बारामतीचं चित्र बदललेलं असेल. बारामती निश्चितपणे बारामतीत कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठीचा प्रयत्न आम्ही 100% करत आहोत, ताकदीनं करत आहोत.
sharad Pawar पक्ष दिसत नाही, काय नक्की sharad Pawar?
शरद पवारांची तुतारी ही घड्याळाची डमी म्हणून बारामतीत काम करते आहे. अनेक भागात आपण पाहाल, Pune जिल्ह्यामध्ये जी तुतारी फिरते आहे ती खरं तर त्या घड्याळाच्या मागची लपलेली तुतारी आहे. जनतेला कळलंय की बारामतीत तुतारीच्या मागे जाण्यापेक्षा आपण कमळाचा स्वीकार करावा, कारण तुतारी म्हणजेच घड्याळाचे दुसरं रूप आहे.
बरं, आपण पाहतोय की बारामतीची निवडणूक पुढे ढकलल्यानंतर खरं तर Navanath Padalkar जे भाजपचे नेते आहेत त्यांनी आपली प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन तुषार सनेसह विनय जगताप, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.